जातो सकाळी नऊ दहा वाजता.
नमस्कार. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत. आजचा आपला चर्चेचा जो विषय आहे, महाविकास आघाडी की महायुती, कोणाची सत्ता येईल, Exit Poll कसे आहेत,
हा, मला शुभमचा आलता मगाशी फोन. फोन आलता मगाशी. हो. हा, ती म्हणली त्यांना वाटलं मी तिकडेच आहे आळंदीला.
हा विषय आपल्या आजच्या या चर्चेच्या अनुषंगाने घेतलेला आहे.
मी आलतो इकडे गावात. हो म्हणलं पाटील मी इकडे
महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे. सर्व ठिकाणचे मतांची संख्या जी आहे, पर्सेंटेज निश्चित झालेला आहे.
हा.
यानंतर आपण पाहिलं असेल महाराष्ट्रातली निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची झाली.
हा. हा.
महाविकास आघाडी, महायुती यांच्यासोबतच आपण बघितलं असेल मैदानामध्ये अपक्ष देखील होते. वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार स्वतंत्रपणे लढत होते.
हा, चालेल ना.
यामध्ये तिसरी आघाडी, चौथी आघाडी असेल, मनसे असेल, रासप असेल, वंचित असेल, सर्व पक्ष, प्रहार असेल, हे सगळेजण ताकदीनं मैदानात उतरले होते. आणि या प्राप्त परिस्थितीमध्ये जे काही वेगवेगळ्या वाहिन्यांचे Exit Poll आलेले आहेत, आपण मागाशी देखील एक कार्यक्रम घेतला होता, पोल आपला पोल आपण सांगितला होता Exit Poll, परंतु वेगवेगळ्या पक्ष चॅनलवरती, वाहिन्यांवरती त्यांचे स्वतःचे सर्वे आले, त्याचा ॲव्हरेज असेल, पत्रकारांचा पोल असेल, जनतेचा पोल असेल, या सगळ्यातून जे चित्र समोर आलेलं आहे ते नेमकं कसं आहे, काय आहे, कोणते फॅक्टर्स या ठिकाणी प्रभावी ठरले ज्याच्यामुळं महाराष्ट्रातलं सत्ता समीकरण जे आहे ते कोणाच्या ताब्यामध्ये जाऊ शकते सत्ता, कशा पद्धतीनं समीकरणं जन्माला येऊ शकतात नवी, हे सगळं आपल्याला चर्चा करायची आहे.
परत सकाळी. हं, हं, हं. ये म्हणलं. हा.
माझ्यासोबत चर्चेसाठी स्टुडिओमध्ये वैजनाथ ठवरे सर आहेत, अजूनही काही मान्यवर या ठिकाणी जॉईन झालेले आहेत, जिजाभाऊ मिसाळ आहेत, त्यांचं देखील मी स्वागत करतो.
हा. हा.
संभाजीनगरवरून जिजाभाऊ मिसाळ आहेत, वैजनाथ ठवरे सर आहेत, दोघांचंही स्वागत आहे. अ, जिजाभाऊ, आवाज पोहोचतोय?
येतोय, आवाज येतो येतोय.
ओके. ठवरे सर, आवाज पोहोचतोय ना तुम्हाला? ठवरे सर, आवाज पोहोचतोय?
येतोय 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 हो.
Okay okay. तर आता पोल आपण सगळीकडे सगळीकडचे पोल आपण पाहिले, आपण आपली आकडेवारी मागाशी सांगितलेली आहे.
हा, पोचतोय पोचतोय सर.
आपली आकडेवारी आपण ठेवलेली आहे साधारणपणे एकशे पंचवीस ते एकशे तीसच्या दरम्यान या ठिकाणी महायुतीला मिळू शकतात आणि एकशे तीस ते एकशे पस्तीसच्या दरम्यान महाविकास आघाडी जाऊ जाऊ शकते, असा ॲव्हरेज सांगितलेला आहे. काही जर आपण बघितला माध्यमांमधून आलेला ॲव्हरेज पोल जो आहे, महाविकास आघाडीला एकशे वीस ते एकशे तीस सांगतायत आणि महायुतीला एकशे तीस ते एकशे चाळीस पन्नासच्या दरम्यान सांगतायत. परंतु या सर्वांचा एक ॲव्हरेज जो दाखवला होता त्या ॲव्हरेजमध्ये महाविकास आघाडी जी आहे ती एकशे वीस आणि महायुती जी आहे ती एकशे पन्नास पर्यंत असा एक ॲव्हरेज त्यांनी दाखवलेला आहे. तर आता आपल्या दोघांनाही तुम्ही वेगवेगळ्या भागातले आहात, तुम्हाला मतदारांचा कल माहित आहे, काय समीकरण राहू शकतात काय नाही. ठवरे सर बोला.
मग मी बाकीच्यांचे पण पोल आपल्या समोर ठेवतो, कुठल्या कुठल्या याने कुठला कुठला पोल दिलेला आहे. ठवरे सर, जिजाभाऊ बोला तोपर्यंत. जिजाभाऊ आवाज पोहोचतोय? हॅलो जिजाभाऊ, जिजाभाऊ आवाज पोहोचतोय का? ठीक आहे, आपण काय करूया, तो तुर्तास मी जे पोल आहेत, पोल झालेले आहेत, एक्झिट पोल आलेले आहेत वेगवेगळ्या ह्याचे, ते मी आपल्यासमोर ठेवतोय. तुम्हाला एक तुमचा जो अंदाज असेल महाराष्ट्रातला तो आपल्यासमोर ठेवावा. पोल ऑफ पोल म्हणून या ठिकाणी महायुती पुन्हा येईल असं त्यांचं म्हणणं आहे. भास्कर रिपोर्ट्सनं महायुतीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस, तर मविआला एकशे पस्तीस ते एकशे पन्नास एवढ्या जागा त्यांनी दाखवलेल्या आहेत आणि इतरांना वीस ते पंचवीस जागा त्यांनी दिलेल्या आहेत. News Eighteen matrix, हा बोला.
hello. एक
एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा ज्या आहेत महायुतीला, तर मविआला एकशे दहा ते एकशे तीस जागा दाखवल्यात, इतरांना आठ ते दहा. चाणक्य स्ट्रॅटेजीजनं एकशे बावन्न ते एकशे साठ मविआला दा महायुतीला दाखवल्यात, मविआला एकशे तीस ते एकशे अडतीस जागा दाखवल्यात आणि अपक्षांना सहा ते आठ. पोल डायरीनं महायुतीला एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी पर्यंत दाखवल्यात, मविआला एकोणसत्तर ते एकशे एकवीस आणि इतरांना बारा ते एकोणतीस. रिपब्लिकनं एकशे सदतीस ते एकशे सत्तावन्न महायुतीला, एकशे सव्वीस ते एकशे सेहेचाळीस मविआला आणि इतरांना दोन ते आठ. असा पोल ऑफ पोलमध्ये ॲव्हरेज महायुतीला एकशे पन्नास आणि मविआला एकशे वीस आणि इतर अठरा अशा पद्धतीची संख्या सांगितलेली आहे. या बाबतीत जिजाभाऊ तुम्हाला काय बोलायचं बोला.
अं, माझ्या माझ्या मते चाणक्याचा अहवाल बहुतेक मिळता जुळता राहील.
चाणक्यनं जो आकडा सांगितलेला एकशे बावन्न ते एकशे साठ जे आहे ते महायुतीला मिळतील आणि मविआला साधारण एकशे तीस ते एकशे अडतीस आणि अपक्ष सहा ते आठ अपक्ष राहतील असं त्यांनी एक अंदाज सांगितलेला आहे.
हो. हो हो. यात अपक्षामध्ये थोडीफार वाढ होऊ शकते.
हम्म.
यात अपक्षामध्ये थोडीफार वाढ होऊ शकते, पण अं, चाणक्याचा आकडा जवळपास मिळता जुळता राहील.
चाणक्याचं जवळपास बरोबर राहील, म्हणजे महायुती पुण्यामध्ये पुन्हा सत्तेमध्ये येऊ शकते.
हो, तर थोडीफार. हो, महायुती सत्तेत येईल.
ओके ठवरे सर बोला.
काठावर कोण महायुती सत्तेत येईल. आणि यात एक अ, सर्वात जास्त असं एक अ, हे राहिलं की ओबीसी फॅक्टर हा खूप एक वाटला, चोकडे एक वाटला.
बर
ठीक आहे, तो यशस्वी किती होईल किंवा एक यशस्वी होण्याचं प्रमाण जे कमी राहिलं किंवा नाही पण राहिलं, पण एक वाटलं हे मात्र खरं आहे.
हं. आता मराठवाड्यात
किमान तो काही ठिकाणी.
मराठवाड्यात विशेषतः ओबीसी फॅक्टर जो आहे आणि मराठा फॅक्टर यांच्यामध्ये प्रचंड मोठी लढाई चालू होती.
हो.
तर तिकडे काय त्याचे परिणाम काय वाटतात तुम्हाला?
हं. आणि इथं आमच्या प्रॉपर आमच्या मतदारसंघात जो की उमेदवार असा होता की ओबीसीचा माळी समाज उमेदवार होता, पण कुठे कशातच नसणारा, पण तो म्हणजे शर्यतीत आला. शर्यत म्हणजे किमान तो कोणावर परिणामकारक ठरणार असा आला. आणि असंच चौकडं झालं की बुवा प्रकाश दिलवाले म्हणून, प्रकाश दिलवाले.
ओके. कोण कोण होते उमेदवार कोण होते? ओके. स्पर्धेत होता.
आणि हा नाही स्पर्धेच्या जवळपास आलं समजा, पण किमान कोणाला तरी हे तर ठरेल तो.
हं.
तो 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 किती चालतो याच्यावर विजयाचं हे राहील.
हं, हं, हं.
आणि आणखी एक आपला विशेष म्हणजे आष्टी आणि माजलगाव
हां. हं.
या दोन्ही ठिकाणी माझ्या अंदाजाने बहुतेक अपक्ष निघतील. त्यात आता थोडंफार गणित कसे
आष्टी आष्टी आष्टीमध्ये धोंडे सर आहेत का?
भीमराव धोंडे.
ओके.
आणि त्यात आणखी आता हे कसं होईल ते सांगता येत नाही. शेवटी आपला इथला अभ्यास आहे, तिथला आणखी स्थानिक परिस्थिती थोडीफार बदलते काही होती.
हं. हं. ओके.
पण ओबीसी फॅक्टर ओबीसी फॅक्टर मराठवाड्यात खूप एक वाटला.
तर याच्यामध्ये माध्यमांच्या सर्वेमध्ये देखील ते दाखवतंय, मराठवाड्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीला निम्म्या निम्म्या जागा मिळतील असं दाखवलं जातंय. किंवा दुसऱ्या बाजूला जर आपण बघायला गेलं तर अपक्षांच्या पदरामध्ये देखील एक आठ दहा जागा टाकल्या जात आहेत.
हो
मग ह्या मराठवाड्यामध्ये साधारण तीन चार अपक्ष येतील असं इतर किंवा अपक्ष जे आहेत त्यांना दाखवले जात आहेत.
हो. आठ आठ बहुतेक अपक्ष बहुतेक दहा पेक्षा जास्त वाढतील असं मला वाटतंय.
किती येतील अपक्ष?
दहा ते पंधराच्या दरम्यान येतील.
दहा ते पंधरा. नाही, मराठवाड्यातले जे आहेत, मराठवाड्यात किती अपक्ष राहतील, काय अंदाज आहे?
मराठवाड्यात सध्या तर माझ्या माहितीप्रमाणे एवढे दोन दिसू लागलेत.
बरं.
बाकी आणखी इतर काही जास्त झालं नाही, पण एवढे दोन तर दिसू लागले सध्या.
माजलगाव आणि अ, त्या ठिकाणी गेवराई.
आष्टी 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 हा गेवराई पण एक स्पर्धेत बरं का.
होय का?
गेवराई आता भाजपचे लोक लक्ष्मण पवारला किती मदत करतात भाजपचे लोक, प्लस तुमचे हे मराठा मराठा जरांगे फॅक्टर जरांगे फॅक्टर जर जरांगे फॅक्टर आणि भाजपच्या लोकांनी खूप जास्त मदत केली तर तिथे पण अपक्ष लक्ष्मण पवार निघू शकतात.
हं.
किंवा मराठा मतदान विभाजन झालं तर ओबीसी उमेदवार तिथे निघू शकतो.
हं. हं.
तिथं तिथं स्पर्धेत ओबीसी आणि अं, शक्यतो स्पर्धेत तिथं दोन अपक्षच आहेत गेवराईमध्ये.
हं, हं, हं. हं.
विशेष करून घ्या बीड जिल्ह्यात हा फॅक्टरी जास्त चालला.
ओके. बीड जिल्ह्यामध्ये अपक्षांचे जास्त हे आहे का प्रमाण?
हा, दोन ते तीन असं राहील. आणि
जालन्यामध्ये पण आहे का?
घनसावंगीमध्ये सुद्धा चालला, पण आता घनसावंगीमध्ये दोन दोन ओबीसी असल्यामुळे थोडा नेमकं सांगता येत नाही.
दुसरे कोण होते?
एक माजी आमदार होते शिवाजी चोथे,
बरं.
शिवसेनेचे माजी आमदार होते ते, आणि सध्या उबाठा कडून होते. सध्या त्यांनी उबाठाने तिकीट नाही दिल्यामुळं लोकसभेला नाही दिलं, लोकसभेला विधानसभा सांगितलं आणि विधानसभेच्या वेळेस नाही दिलं, त्यामुळे त्यांनी अपक्ष टाकलं.
बरं. अजून तिकडे ते लातूर जिल्ह्यातले कसे आहेत परिस्थिती? अहमदपूरची असेल, नांदेडमधले चंद्रसेन पाटलांचे असेल.
आणि लातूर काही ते काय तिकडली नाही माहिती, तिकडली नाही माहिती मिळाली काही.
ओके. मग म्हणजे एकतर्फी कोणाला सत्ता मिळताना दिसत नाही म्हणजे?
नाही, एकतर्फी नाही. आणि बरं अशी असली तर अशी असली तर जनतेचं भलं होतं.
काठावरती बहुमत. हं, हं, हं. काठावरचं बहुमत कोणाला मिळालं तर, नाही तर मला वाटतंय अ, या ठिकाणी पंच्याण्णव सारखी परिस्थिती देखील येऊ शकते.
एकतर्फी मिळाली जनतेला कोणी विचार.
जसं आपण बघितलं होतं पंच्याण्णव ला अपक्षांनी पाठबळ दिल्यामुळं
हो हो.
सत्ता जी आहे, सत्ता आताची ज्यांना आपण महायुती म्हणतो, शिवसेना, बीजेपी यांची सत्ता त्याच्यामध्ये आली होती.
हम्म. हा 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 त्यांची काही ती काहीतरी मोठं तीस पस्तीस काहीतरी होती त्यांचे, आणि बारा बारा पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला. तीस का अडतीस काहीतरी होती.
हं, हं, हं.
चार पाच कमी पडत होते त्यांना, ते बारा पक्षांनी पाठिंबा दिला होता त्यांना. अशोक अशोकराव डोणगाव अशोकराव डोणगावकरच्या नेतृत्वाखाली.
बरोबर. हं, हं.
त्यात हर्षवर्धन त्यात हर्षवर्धन पाटील पाटील पण होते.
हं. आता तशी
इंदापूरचे हर्षवर्धन पाटील.
आताची स्थिती तशी वाटते का, की जे महाराष्ट्रातली सिच्युएशन आहे, ज्या पद्धतीचं पोलरायझेशन झालेलं आहे, ज्या पद्धतीनं युती आणि आघाडीमध्ये मतांचं विभाजन झालं, योजना मधल्या काळात वेगवेगळ्या आल्या, ज्या पद्धतीने अ, लोकसभेला एक साइडलाच सगळा अ, निकाल सरकला होता. आता ह्या विधानसभेला बऱ्यापैकी महायुती कव्हर करण्यामध्ये यशस्वी झाली, बॅक साइड टू कॉम्पिटिशन.
नाही, अं, अं, लोक जवळपास लोकसभेत निकाल सारखाच आहे. फक्त लोकसभेत काय आलं, काही काही ठिकाणी अं, दोन तीन मतदारसंघामुळे पूर्ण निकाल फिरला. उदाहरण सांगायचं झालं तर एक अं, मालेगाव मालेगावचा निकाल, मालेगावचा निकाल फक्त मालेगावमध्ये एका मतदारसंघामुळे फिरला.
हं.
असंच काय काही ठिकाणी दोन मतदारसंघ, तीन मतदारसंघ, आणि मग त्यावेळेसच अं, महायुती ही माझ्या माहितीप्रमाणे एकशे अठ्ठावन्न जागेवर प्लस आहे.
बरं.
लोकसभेला एकशे अठ्ठावन्न विधानसभेचे मतदारसंघ ही महायुती प्लस आहे.
हं.
आणि अं, महाविकास आघाडी साधारणतः अं, एकशे अं, काहीतरी मला वाटतं अं, पंचेचाळीसच्या आसपास आहे, पंचेचाळीस सत्तेचाळीस. आणि तो अपक्ष एक जण सहा आहे आणि इम्तियाज जलील दोन मतदारसंघात अपक्ष.
हं, हं. आता याच्यामध्ये
विशाल विशाल पाटील सहा मतदार.
जसा हरियाणामध्ये ओबीसी फॅक्टर चालला, पॅटर्न चालला, तसा इथे महाराष्ट्रामध्ये चालला असं वाटतंय का तुम्हाला? जाणवलं का तसं काय?
नाही, खूप चालला, फक्त आता विजयापर्यंत पोहोचतो पण पोहोच हे नाही सांगतोय, एक दोन सीट त्यात विजयापर्यंत पोहोचतील.
हं, हं, हं.
कारण एकतर खूप ऐन सीट नाही आले, हे नव्हतं लोकांना, सीटाला उमेदवाराला वाटत नव्हतं लोक सहकार करतील का नाही, किंवा यायला मतदाराला वाटत होतं उमेदवार कसा राहील, सांग चालेल का नाही. प्रत्येक लोक मतदान करताना काय करते काय आपलं काय मतदानाचं काय होईल. पण यावेळी बहुत तसं बघितलं नाही.
हं.
जे की म्हणजे यातला पैठणचा उमेदवार सांगतो मी तुम्हाला, कोणी त्याला बेरजेत धरलं नव्हतं, पण तो कॅन्डिडेट खूप चालला, ठीक आहे, अपेक्षापेक्षा जास्त आणि बगर खर्ची पुन्हा.
हं. हं. हं, हं, हं. ओके.
समोर दोन्ही उमेदवार ताकदवर असताना, दोन्ही पक्ष ताकदवर, दोन्ही ताकदवर असताना.
हां, हं. हं. ओके. अ, देवेंद्र मदने साहेब आहेत अ, स्टुडिओमध्ये. मदने साहेब, तुमचंही स्वागत आहे. तुमचा काय अंदाज आहे सध्याच्या अ, जे राजकीय परिस्थितीवरून राज्याची समीकरणं जी आहेत काय असू शकतात? Exit Poll जे आहेत ते दावा करतात त्या पद्धतीनं होऊ शकतं का? तुमचं काय मत आहे? मदने साहेब, अनम्यूट करा, अनम्यूट करून बोला.
हॅलो, हा
बोला बोला, तुमचं मत मांडा.
आता आजच निवडणुका मतदान झालं आणि या मतदानामध्ये पर्सेंटेज म्हणजे टक्केवारी थोडी वाढ झाली, म्हणजे लोकसभेपेक्षा प्रमाण जरा वाढलेलं आहे असं दिसतं. आपले जवळजवळ ऐंशी उमेदवार निवडणुका लढवत होते, पण जे निवडून येणाऱ्यासारखे जे पक्ष आहेत असे प्रमुख सहा पक्ष, या सहा पक्षामधून माझ्या माहितीप्रमाणे नऊ ते दहा उमेदवार लढवत होते.
हं.
पण एकूण ह्या सगळ्यांची जर परिस्थिती पाहिली तर त्या ह्याच्यातनं सहा ते सात आमदार जे विधानसभेत आपले समाजाचे दिसतील असं मला वाटतं. कारण आपण गेली पाच सहा महिने झालं विजयजी गोपणे आहेत, यांनी समाजामध्ये जागृती करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे प्रयत्न फार वाखाणण्याजोगे होते. त्याचा परिणाम म्हणून जवळजवळ महाराष्ट्रामध्ये ऐंशी पेक्षा जास्त उमेदवार काही छोटे पक्षातून लढले, काही अपक्ष लढले. एकूण धनगर समाजाचा हे दाखवण्याचा प्रयत्न केला असं आपल्याला दिसून येतं. पण राष्ट्रीय पक्षातनं उमेदवारी देत असताना ज्या मतदारसंघामध्ये विजय होतो अशा मतदारसंघामध्ये उमेदवारी देताना आपल्याला दिसून आलेलं नाही. कारण आपण मागतो एकीकडं पण दुसरीकडे उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे आम्ही धनगर समाजाला उमेदवारी दिली हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. म्हणजे धनगर समाजाला खुश करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा खुश करून इतर त्यांचा मताचा फायदा उठवण्याचा प्रयत्न <clears throat> केलेला आहे. आता तेवीस तारखेला काय होतं आपण पाहूया. परंतु जे आज सर्वे आपल्याला दिसून येतो त्या सर्वेमध्ये काटेकी टक्कर आहे. महायुती सत्तेत येईल की महाविकास आघाडी येईल हे अद्याप आपल्याला निश्चित दिसून येत नाही. कारण कारण इतके काटेची टक्कर झालेली आहे, एवढी चुरशीची लढत झालेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता जो सर्वे येतो त्यातनं आपण बघितलं की हरियाणाला पूर्ण वेगळं चित्र दिसून आलं. सर्वेत दाखवलं एक आणि निर्णय वेगळे आले. पण या निवडणुकीमध्ये आपला धनगर समाजाचा फॅक्टर जे जो घटक आहे हा घटक निश्चितपणे महत्वाचा आहे. धनगर समाजामुळे महायुतीचे असतील किंवा महाविकास आघाडीचे असतील हे उमेदवार पडले तर असतील पडले हे आपल्याला भूमिका स्पष्ट आपल्याला ह्या निवडणुकीतून जेव्हा मतदान बाहेर पडेल त्यातनं दिसून येईल. आपला उमेदवार तीस हजाराच्या पुढे गेला आणि आपल्या मतामुळे एखादा पक्ष पडला तर आपली नाही निश्चितच ताकद वाढेल, राजकारणामध्ये आपल्या समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल असं मला वाटतं.
ओके. म्हणजे आपण म्हणू शकतो की जी लढत झाली ती महायुती आणि आघाडीमध्ये घासून झाली. अपक्षांनी पण फार निर्णायक प्रक्रिया या ठिकाणी पार पाडलेली आहे.
हो
दुसरी बाब म्हणजे महायुती महाविकास आघाडीमध्ये अजून देखील प्रतिदावे दावे वेगवेगळे सुरू असले तरी एकतर्फी तर नाहीच, पण निकालानंतर काही सुद्धा होऊ शकतं.
हो हो
पण घासून झाली एवढं नक्की. आणि पंच्याण्णवची पुनरावृत्ती होईल का हा भाग एक महत्वाचा चर्चेमध्ये होता की एकोणीसशे पंच्याण्णवला ज्या पद्धतीनं अपक्षांच्या हाती सत्ता देण्याची जबाबदारी जनतेनं दिली होती तशी काय परिस्थिती यावेळी होऊ शकते असं देखील बोललं जाते.
आली. हो.
आणि त्याच्यामुळं जी
विजयजी, असं आपल्याला कुठून दिसून येत नाही. कारण कुठल्याही मतदारसंघामध्ये अपक्ष पॉवरफुल असताना आपल्याला दिसून येत नाही.
हं.
आता आपलं उदाहरण घेतलं तर आमचं दक्षिण सोलापूरचं आहे, आपलं अहमदपूरचं आहे, कदाचित तिथं गणेश हाके निवडून पण येतील, निवडून येतील, त्यात काय वाद नाही. कारण ते मागच्या मला वाटतं दोन हजार चौदाला फक्त सोळाशे मतांनी पराभूत झालेले आहेत, त्याच्यामुळे यावेळी कदाचित ते निवडून येतील.
हं.
पण निवडून आलं म्हणजे ते काय भाजपाच्या बाजूने जातील त्यात काय वाद नाही असं आपल्याला दिसून येतं.
हं. हं.
पण असं पंच्याण्णव हे जे अपक्ष जे निवडून आणतात हे प्रस्तावित पक्षाचेच बंडखोर असतात आणि तेच निवडून येतात की सर्वसामान्य उमेदवार आपल्याला अपक्ष जरी असला तर निवडून येताना दिसून येत नाही.
हं, हं, हं. नाही, आता याच्यामध्ये अ, बऱ्याच ठिकाणचे जे अपक्ष आहेत, बंडखोर असतील किंवा काही स्वतंत्रपणे असतील, ते पण अ, मैदानात आहेत आणि ते अ, निवडणुका ज्या पद्धतीनं लढले त्या पद्धतीने कॉम्पिटिशनमधले आहेत. पहिल्या दुसऱ्या स्थानावरचे उमेदवार होऊ शकतात. जसं माजलगावचं उदाहरण आहे, अहमदपूरचं आहे, त्याच्यानंतर लोहा कंधारचं असेल.
हो
आपल्या व्यतिरिक्त पण बरेच आहेत बाकीचे. आपण इतर जर बघायला गेलं अनेक मतदारसंघामध्ये अ, तिरंगी, चौरंगी, पंचरंगी लढती झाल्या. त्यामध्ये काटावरची कॉम्पिटिशन आहे.
हो
जवळपास चाळीस पन्नास उमेदवार पाचशे हजार दोन हजारच्या फरकाने निवडून येतील असं लोकांनी दावे केलेले आहेत. आणि त्याच्यामुळं थोडंफार जर इकडे तिकडं आता हे Exit Poll वगैरे कसं असतं की ते कुठ किती लोकांना भेटतात, सॅम्पल किती साईज, किती एरिया कव्हर केलेला असतो, त्याच्यावरती डिपेंड असतं. पण मोस्टली जे चित्र दिसतंय ते चित्र अशा पद्धतीचं आहे की कोणाच्याही स्पष्टपणे बहुमत येईल असं चित्र अ, दिसत नाही. चर्चा तशा पद्धतीची आहे. ठीक आहे, आपण बघूयात आता येणाऱ्या काळात. पण आपले पण जवळपास एक दहा अकरा जागा लागतील असं बऱ्याच लोकांचं मत येत आहे. त्याच्यामध्ये ज्या बेरजेमध्ये धरण्यासारख्या आहेत त्या प्रामुख्यानं जतची असेल, सांगोल्याची असेल, माळशिरस असेल, अ, याच्यानंतर करमाळ्याची असेल, ह्या चार फिक्स जागा. त्याच्यानंतर कर्जत जामखेडची पाचवी जागा असेल, यानंतर अहमदपूरची एक सहावी, अ, माजलगाव सातवी, अकोला पूर्व आठवी, यानंतर धुळ्याची जी आहे ती नववी, आणि अजून कुठली चर्चेमध्ये होती? इंदापूर आणि सोलापूर शहर जे आहे या थोड्याशा फिफ्टी फिफ्टी सिच्युएशन मधल्या वाटतात जरा असे स्पष्टपणे अ, ते तर लागतील की नाही, म्हणजे लागतीलच असं ठाम सांगणं थोडंसं अ, सध्याच्या घडीला कठीण वाटतंय.
हे अवघड आहे, अवघड आहे. सोलापूर मध्यचे तर फार अवघड आहे, कारण आपण जर याचं जर गणित बघितलं, लोकसभेला प्रणिती शिंदे यांना या मतदारसंघामध्ये नऊशेच्या जवळपास फक्त लीड मिळालेली होती.
हं. हं.
हं.
पण ती लीड मिळत असताना या विधानसभेमध्ये त्यातनं मुस्लिम समाज एम I am बाजूला पडला, अरब मुस्लिम बाजूला पडला आणि मोची समाजही बाजूला पडला. त्यामुळे जवळजवळ पन्नास हजार प्रणितीच्या मतामधनं पन्नास हजार मतं ही वजा झालेली आहेत. ते चेतन नरोटेला कुठून भरून काढायचं हा त्यांच्या पुढेही प्रश्न निर्माण झालेला आहे.
हं.
त्याच्यामुळे तर मतपेटीत काय होईल, जे आता मुस्लिम समाज कोणाच्या बाजूला जाईल, एम I एमच्या बाजूला जाईल की चेतन नरोटेच्या बाजूने जाईल, हे आपल्याला अजून दिसून आलेलं नाही.
हं.
ते मतपेटीतून आपल्याला दिसून येईल.
हं, हं, हं.
नाही तर तिथं जवळजवळ मी गेली तीन निवडणुका बघतो, पस्तीस हजारच्या जवळपास हा एम I एमचा उमेदवार आहे, म्हणजे मुस्लिम उमेदवार दिसून येतो.
साधारण ते आता हं.
ती त्यांची पस्तीस हजारापर्यंत मुस्लिम समाज फिक्स असतो.
जे स्पर्धेमध्ये आहे. घनसावंगी एक त्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये आहे. त्याच्यानंतर कळमनुरी स्पर्धेमध्ये आहे. असे काही मतदारसंघ आहेत की जिथे आपले उमेदवार जे आहेत ते कॉम्पिटिशनमध्ये आहेत आणि त्याच्यामुळं अ, जसं आता दत्तामामा भरणेंच्या बाबतीमध्ये कॉम्पिटिशन आहे.
आहे.
इंदापूरचं येईल असं म्हणतायत, परंतु येईल नाही येईल ह्या अनिश्चितता जी आहे ती तिथं आहे इंदापूरला. त्याच्यानंतर सोलापूरमध्ये पण अनिश्चित आहे. आता तुम्हाला माहित आहे की तिथली परिस्थिती कशी आहे. त्याच्यामुळे एक आठ नऊ तर आमदार जे आहेत होऊ शकतात असा असा एक अंदाज येतोय सध्या. ठीक आहे. अ, मला वाटतं बऱ्यापैकी चित्र जे आहे आता आपल्याला ते वीस तारखेला तर क्लॅरिटी येईलच.
हो
परंतु सध्याच्या घडीला जे वातावरण दिसतंय, आकलन आहे, मतदानाचा टक्का वगैरे हे सगळ्या बाबी विचारात घेता या अशी परिस्थिती राहू शकते असं वाटतं.
हो.
हं? धन्यवाद अ, तुमचं देवेंद्र मदने सर, जिजाभाऊ मिसाळ आणि लवणकर साहेब सगळ्यांचेच मनापासून आभार चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल. या ठिकाणी आपण हा कार्यक्रम संपवतोय आणि तुम्हाला देखील प्रेक्षक मंडळींना काय वाटतंय ह्या कार्यक्रमाबद्दल, अ, सर्वेबद्दल, एक्झिट पोलबद्दल, कोणाला किती जागा मिळू शकतात, काय आहे, कोण सत्तेमध्ये येऊ शकतं, कुठली समीकरणं महत्वाची राहू शकतात, हे देखील तुम्ही कमेंट करून कळवा. लाईक करायला विसरू नका, एवढं मी विनंती करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.